म्हणतात ना कानून के हात लंबे होते हे है। है, मगर अंधेर नाही हा शब्द आता पालघर पोलिसांच्या बाबतीत योग्य ठरला आहे कारण शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणातील पाच महिन्यांपासून फरार असलेल्या मुख्य आरोपी अविनाश धोडी याला अटक करण्यात अखेर पालघर पोलिसांना यश आले आहे एकोणीस जानेवारी रोजी शिवसेना पदाधिकारी अशोक धुळे यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती या प्रकरणातील पाच आरोपींना वेळी अटक करण्यात आली असून हो मुख्य आरोपी आणि अशोक यांचा भाऊ अविनाश धुळी हा फरार होता अखेर काल मध्यरात्री साडेतीन वाजताच्या सुमारास मुख्य आरोपी अविनाश धोळे याला सेलवास मधील येथून अटक करण्यात आली आहे जमिनीच्या तसंच इतर वादातून अविनाश धुळे याने आपल्या मोठा भाऊ आणि शिवसेना पदाधिकारी अशोक धुळी याचं अपहरण करून हत्या केली होती हत्येनंतर तपासासाठी पोलीस चौकीत बोलावलं असता मुख्य आरोपी अविनाश धोळी हा पोलीस चौकीतून पसार झाला होता व मागील पाच महिन्यांपासून तो पोलिसांना चकवा देत होता मात्र अखेर काल मध्यरात्री अविनाश यांच्या मुसक्या आवडण्यात पालघरच्या स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे रोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर अकरा पब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस एकशे तीन मर्डर आणि अबडक्शन अशा गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल होता त्यामध्ये फिर्यादीने त्याचे वडील अशोक रमन धोडी यांचा त्यांच्या सख्या भाऊ अविनाश धोडी याने जमिनीच्या व इतर काही राग मनात धरून आपल्या इतर साथीदारांच्या मदतीने दिनांक एकोणीस एक दोन हजार पंचवीस रोजी डहाणू येथून फिर्यादीचे वडील घरी जात असताना त्यांचं अपहरण करून त्यांचा खून करून व खुनाचे पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांचे जे मृतदेह त्या गाडीसहित आ, गाव सरीगाम वडियापाडा तालुका उमरगा उमरगाव जिल्हा वलसाड गुजरात येथे एका पाण्याने भरलेल्या खदानीमध्ये मृतदेह फेकण्यात आलेला होता तर सदर गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत यापूर्वी पाच आरोपींना अटक करण्यात आलेली होती व गुन्ह्यातील मुख्य आरोपी अविनाश रमन धोडी व इतर तीन साथीदार हे सदरचा गुन्हा घडल्यापासून फरारी होते तर पालघर एस पी ऑफिस ॲडिशनल एस पी श्री नरळे व वो इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक पोलीस शाखेमार्फत एक विशेष पथक तयार करण्यात आलेले होते या पथकाने आज दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस सकाळी तीन वाजून पंचवीस मिनिटांनी मुख्य आरोपी अविनाश रमन धोडी यास मौजे मोरखल सेलवास येथून ताब्यात सेलवास येथून ताब्यात घेत घेतलेले आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास श्री अंकिता कन्से उपविभागीय पोलीस अधिकारी डहाणू ह्या करत आहेत सदरच्या कारवाईमध्ये एल सी बी पी आय प्रदीप पाटील ए पी आय वटकर पी एस आय सावंत देसाई पी एस आय गोरक्षनाथ राठोड पी एस आय रोहित खोत ग्रेड पी एस आय राजेशा ग्रेड पी एस आय सुनील नलावडे हेडकॉन्स्टेबल दीपक राऊत संदीप सूर्यवंशी नरेंद्र पाटील कैलास पाटील दिनेश गायकवाड भगवान आवाड कपिल नेमाडे विजय ठाकूर संजय धांगडा एन पी सी कल्याण केंगार पी सी प्रशांत निकम विशाल कडव विशाल नागरे सर्व नेमणूक स्थानिक पुणे शाखा पालघर यांनी ह्या कामगिरीमध्ये मोलाची कामगिरी बजावली आहे